News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
डोळवलीमध्ये चोरट्यांचा हैदोस, जवळपास वीस तोळे सोने व अडीच लाखांची रोकड केली चोरट्यानं लंपास. खालापूर पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या डोळवली गावात गेल्या काही दिवसांपासून नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण चोरट्यांमुळे निर्माण झालं असून सोळा ऑगस्टची चोरीची घटना ताजी असताना पुन्हा एकदा अठ्ठावीस सप्टेंबर रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी तीन घरांची घरफोडी करत चोरी केल्यानं या परिसरात पुन्हा नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. तर या चोरीत चोरट्यांनी जवळपास वीस तोळे सोने व अडीच लाखांची रोकड लंपास केल्यानं खालापूर पोलिसांसमोर चोरट्यांना शोधणं मोठं आव्हान आहे. या चोरीनं संपूर्ण परिसरात पुन्हा एकदा घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. तर या घटनेचा पुढील अधिक तपास खालापूर पोलीस करत आहेत. खालापूर पोलीस ठाणे हद्दीतील मानकिवली ग्रामपंचायत हद्दीमधील डोळवली गावात अठ्ठावीस सप्टेंबरच्या रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी तीन घरात कुणी नसताना या संधीचा फायदा घेत तीन घरांची घरफोडी केली आहे. तर चोरट्यांनी या चोऱ्याचे घराचे पुढील दरवाजे फोडून आतमध्ये प्रवेश करत चोरी केली असून या चोरीत चोरट्यांनी जावेद खान यांच्या घरातील जवळपास वीस तोळे सोनं व अडीच लाखांची रोकड लंपास केली असून यात हार तीन, कानातले तीन जोड, अंगठी चार, ब्रेसलेट चेन तीन, झुमके, कानसाखळी, मंगळसूत्र असा जवळपास वीस तोळे सोन्याची चोरी केली असून गोपाल प्रजापती, युनुस शेख यांच्याही घरात चोरट्यांनी चोरी करत काही रक्कम लंपास केली आहे. तर या घटनेची माहिती मिळताच खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर पोलीस यांनी पंचनामा केला असून पुढील अधिक तपास जलद गतीनं सुरू केला आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून खालापूर तालुक्यात मुसळधार पावसानं झोडपून काढला असता याच मुसळधार पावसाचा फायदा घेत चोरट्यांनी डोळवली परिसरात चोरी केली आहे. या चोरीनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे.
आमच्या डोंबिवलीमध्ये गेल्या आम्ही तेरा वर्षापासून राहतो आहे. इथे पहिल्यापासूनच सगळ्याच गोष्टीचे प्रॉब्लेम आहेत. आम्ही स्वतःची सेफ्टी स्वतःच करतो. इथे कोणी बघणारं नाही, कोणी काय करणारं नाही आहे, काहीही नाही आहे. आता माझ्या स्वतःच्या घरामध्ये एवढी मोठी चोरी झाली. फक्त तीन दिवसासाठी आम्ही घराच्या बाहेर गेलो होतो. फक्त तीन दिवसासाठी. आम्ही स्वतः सेफ नाही, आमची मुलं सेफ नाही, आमचं घर सेफ नाही. जाताना सगळ्या वस्तू घरामधून संगे घेऊन जायच्या, पुन्हा घेऊन यायच्या. घरामध्ये लग्न असल्यामुळे मी दोन अडीच लाखाचं कॅश आणलं होतं आणि परत त्याच्यामध्ये वीस पंचवीस लाख पंचवीस तोळ्याचं माझ्या घरामध्ये सोनं मी आणून ठेवलं होतं आणि फक्त तीन दिवसासाठी घराच्या बाहेर गेले आणि घरामध्ये चोरी झाली. पोलिसांना माझं फक्त एवढंच सांगणं आहे, खालापूर पोलीस स्टेशन जे काही गेलं आहे, माझं असो कोणाचं असो सगळ्यांचं असो, माणूस कष्टाने करतं. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या भेटल्या पाहिजेत, आमच्या वस्तू भेटल्या पाहिजेत. मी एवढंच सांगते, एवढीच प्रार्थना करते की तुम्ही एकदम मेहनतीने कामं करा की आमच्या सगळ्या वस्तू भेटल्या पाहिजेत. प्रत्येकाच्या जीवाचा पण ह्याच्यामध्ये धोका आहे. जरी घरामध्ये कोणी आतलं नसलं, वस्तू तर जातात, जीव पण जाईल ह्याच्या पुढे, ह्याची गॅरंटी काय? तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीच्या गॅरंटी घ्या आणि आम्हाला भरोसा द्या की आम्ही सुरक्षित आहे, आमच्या घरातल्या वस्तू सुरक्षित आहे, पूर्ण इकडची गावं सुरक्षित आहे. माझं खालापूर पोलीस स्टेशनमध्ये सगळ्या ऑफिसर लोकांना हेच सांगणं आहे.
स्टेशनला आव्हान आहे, खालापूर पोलीस स्टेशनला, का ह्या चोरांचा एवढा अवदास वाढलेला आहे, त्यांना भीती निर्माण नाही आहे. मी जेव्हा माझी चोरी झाली पंधरा ऑगस्टच्या रात्रीनंतर सोळा ऑगस्ट लागले, त्यानंतर माझी कंप्लेंट केली, पोलिसांचा तपास चालू आहे, पण अजूनपर्यंत चोरांचा शोध लागलेला नाही. तर एक महिना होत नाही तर आता अं, डोलोलीमध्ये तीन घरं फोडली कालच्या दिवशी. आज हे गावावरून आले, यांना समजलं माझं घर फोडलं आहे. आज त्यांच्या घरामध्ये वीस तोलं सोना गेलेला आहे ते म्हणतात, आणि जवळजवळ दोन ते अडीच लाखाची रोख रक्कम गेलेली आहे. आज त्यांनी मेहनतीने कमवलेले पैसे आहेत, व्यतिरिक्त लहान मुलं आहेत, उद्या त्यांना काय केलं असतं, घरात नाही म्हणून त्यांना काय झालं नाही, पण त्यांना नाही मारून त्यांनी वाजता नेल्याच असत्या. पण ह्या घटना वारंवार होत आहेत, तर माझ्या पोलीस स्टेशनला आव्हान आहे हे जेणेकरून चोर भेटले पाहिजेत, दहा ते पंधरा दिवसामध्ये भेटले पाहिजेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.